नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Navin Kaay या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत शॉपॲक्ट लायसन्स हे कसे काढायचे. तर त्याला मराठीमध्ये दुकानाचा परवाना असं म्हटलं जातं. तर आज आपण बघणार आहोत ते कशा प्रकारे काढावे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला गुगलवर आपले सरकार असे सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला खालच्या साईडला आपले सरकार हा ऑप्शन दिसेल. आपले सरकार हा ऑप्शन दिसल्यानंतर त्याला तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला समोरच्या साईडला हा अशा प्रकारचा डॅशबोर्ड दिसेल. त्या डॅशबोर्ड दिसल्यानंतर आपल्याला तिथे अगोदर न्यू रजिस्ट्रेशनला क्लिक करायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशनला क्लिक केल्यानंतर तिथं तुम्हाला तुमचा अगोदर युजरनेम आणि पासवर्ड बनवायचा आहे. तर तो पासवर्ड आणि युजरनेम हा ऑप्शन 1ला क्लिक करायचं आहे. ऑप्शन 1ला क्लिक केल्यानंतर खालच्या साईडला डिस्ट्रिक्ट आणि मोबाईल नंबर विचारेल. तर तुमचं डिस्ट्रिक्ट चेक करायचं आहे, तिथे डिस्ट्रिक्ट टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुम्हाला एक OTP येईल, तो OTP इथं व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर आपल्या आधारचा नंबर किंवा तुम्ही कोणताही नंबर तिथे एक आपलं युजर ID बनवू शकता. युजर ID बनवल्यानंतर तिथे चेक अवेलेबिलिटी म्हणून एक ऑप्शन आहे, त्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर खालच्या साईडला तुम्हाला तुमचा पासवर्ड टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकून खालच्या साईडला तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे आणि तिथं तुम्हाला सबमिट करायचं आहे. तर अशा प्रकारे तुमचा हा युजर ID आणि पासवर्ड तयार होईल. तो तयार झाल्यानंतर आता आपल्याला स्टार्टिंगला आपण ज्या होम पेजवर होतो त्या होम पेजवर यायचं आहे. तिथं आल्यानंतर आपल्याला आपलं युजर नेम टाकायचं आहे. तर मी अगोदर आपलं युजर नेम बनवून घेतलेलं आहे, त्यामुळे मी अगोदर आपलं युजर नेम टाकतो आणि त्याच्यानंतर मी खालच्या साईडला पासवर्ड टाकेल. त्यानंतर खालच्या साईडला कॅप्चा आहे, तो कॅप्चा टाकेल. त्यानंतर डिस्ट्रिक्ट आपल्याला सिलेक्ट करायचं आहे, डिस्ट्रिक्ट कोणचा आहे ते. त्यानंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला इकडल्या साईडला लेबर असा ऑप्शन दिसेल, त्याला क्लिक करा. त्याला क्लिक केल्यानंतर तिथं लेबर डिपार्टमेंटला क्लिक करा आणि प्रोसेस करा. प्रोसेस केल्यानंतर तुम्हाला तिथे खालच्या साईडला शॉप अँड इस्टॅब्लिश रजिस्ट्रेशन असा ऑप्शन दिसेल. तो ऑप्शन आपल्याला तिथे सिलेक्ट करायचा आहे, कारण आपण शॉपॲक्ट लायसन्स काढणार आहोत. तर त्याला क्लिक केल्यानंतर पुढच्या साईडला आपल्याला एक सिलेक्ट करून प्रोसेस करायचं आहे. प्रोसेस केल्यानंतर समोरच्या साईडला असा डॅशबोर्ड येईल. तो डॅशबोर्ड आल्यानंतर शॉप अँड इस्टॅब्लिशमेंट ॲप्लिकेशन याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तिथे तुम्हाला विचारेल तुमच्या शॉपमध्ये किती कामगार आहेत. तर आपल्याला जर 9पेक्षा कमी असेल तर 1 नंबरला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट करून आपल्याला व्यवस्थित डिटेल भरून त्याला प्रोसेस करायचं आहे. प्रोसेस केल्यानंतर फ्रंट साईड अशी येईल तुम्हाला. तिथं तुम्हाला तुमचं डिव्हिजन सिलेक्ट करायचं आहे.
त्याच्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर आपल्या खालच्या साईडला बघू शकता दुकानाचं नाव हे व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर खालच्या साईडला न्यू रजिस्ट्रेशन याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता आता याच्यानंतर खालच्या साईडला तुम्हाला आस्थापनेचा ॲड्रेस आणि डिटेल्स विचारले जातील. तर ते डिटेल्स आपल्याला इथे एकदम व्यवस्थित भरायचे आहेत. तर मी अगोदरच हे डिटेल्स भरून घेतलेले आहेत, त्यामुळं मला जास्त वेळ लागणार नाही. आपण हे डिटेल्स अगदी व्यवस्थितपणे आणि निवांत भरून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं पूर्ण बिल्डिंगचं नाव, स्ट्रीट, पुन्हा लँडमार्क, लोकॅलिटी, स्टेट, डिस्ट्रिक्ट, taluka, village, pin code, mobile number हा अगदी व्यवस्थितपणे न चुकता भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाली ईमेल ID टाकायची आहे. त्यानंतर तुमचं जे दुकान आहे ते रेंटल आहे का ऑनर्ड आहे, म्हणजे स्वतःचं आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्ही दुकान कधी चालू केलेलं आहे त्याची तारीख इथे तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर खालच्या साईडला तुमच्या दुकानाचं मूळ हे काय आहे, व्यवसायाचं स्वरूप काय आहे ते टाकायचं आहे तुम्हाला. समजा किराणा असेल तर किराणा टाकू शकता, कपड्याचं दुकान असेल तर कपड्याचे दुकान टाकू शकता, म्हणजे क्लॉथ सेंटर टाकू शकता, शूजचं असेल तर शूज टाकू शकता, मेडिकल असेल मेडिकलचं टाकू शकता. पण मेडिकलसाठी तुम्हाला तुमचं सर्टिफिकेट लागेल मेडिकल टाकते वेळेस. त्यासाठी आपण आता सध्या हे शॉपॅक्ट किराणा दुकानाचे आणि ट्रॅव्हल्सचं काढत आहोत, ते आपल्याला व्यवस्थितपणे इथे भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खालच्या साईडला प्रायव्हेटला सिलेक्ट करायचं आहे, पब्लिकली सेक्टर नाही आहे आपलं. तर आणि खालच्या साईडला तुम्हाला इथे विचारेल की तुमच्या इथे कामगार किती काम करतात. तुमच्या इथे एक असतील एक टाका, दोन असतील दोन टाका. हे 9च्या आतमध्ये कामगार टाकायचे आहेत, 9पेक्षा जास्त कामगार टाकायचे नाही आहेत. तर स्टार्टिंगलाच तुम्हाला इथे टाकायचं आहे नंबर ऑफ एम्प्लॉयर म्हणून दिलेला आहे वरच्या साईडला, तिथेच तुम्हाला वर्कर जे दिलेलं आहे तिथंच तुम्हाला डिटेल्स टाकायचे आहेत, खालच्या साईडला काही टाकायचं नाही आहे. त्याच्यानंतर संपूर्ण मालकाचं नाव, म्हणजे तुमचं दुकान तुमच्या नावाने असेल तर तुमचं इथं पूर्ण नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा पत्ता लिहायचा आहे संपूर्ण व्यवस्थितपणे, आधार कार्डवर जो आहे तो व्यवस्थितपणे इथं भरायचा आहे. घराचे नाव, street, landmark, locality, ward, state, district, taluka, village, pin code आणि तुम्ही तिथे कधीपासून राहता हे इथे टाकायला पाहिजे. त्यानंतर खालच्या साईडला तुमचा मोबाईल नंबर आणि घर स्वतःचं आहे का किराणा आहे हे पण तुम्ही तिथं टाकायला पाहिजे.
त्यानंतर खालच्या साईडला तुम्हाला इथे मॅनेजर डिटेल्स टाकायला विचारेल, पण तिथे काय आवश्यकता नाही आहे. तुम्ही डायरेक्ट खालच्या साईडला येऊ शकता. खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं आस्थापना आहे आणि उपहारगृह आहे, थिएटर्स आहेत, दुकाने आहेत, राहण्याची सोय आहे. तुम्ही दुकानामध्ये जर गेलात तर तुम्हाला इथं विविध प्रकारची कॅटेगरी दिसतील. तुम्ही बघू शकता तिथे काय काय कॅटेगरी आहे, काय काय नाही. तिथं तुम्हाला सगळी कॅटेगरी दिलेली आहे. याच्यामध्ये जे तुमची कॅटेगरी आहे तुम्ही तिथे ते व्यवस्थित सिलेक्ट करून टाकू शकता. माझ्या आस्थापनामध्ये येते म्हणून मी आस्थापनामध्ये सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर खालच्या साईडला यायचं आहे. इथं स्वतःचं आहे, पार्टनरशिपमध्ये आहे, कसं आहे ते व्यवस्थितपणे इथं टाकून घ्यायचं आहे. माझं स्वतःचं असल्यामुळे मी इथं स्वतःचं सिलेक्ट केलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खालच्या साईडला तुमच्या घरामधलं कोणी व्यक्ती जर काम करत असेल तर त्याच्याबद्दल डिटेल्स विचारतील. तुमच्याकडे जर त्याचे डिटेल्स असतील किंवा तो काम करत असेल तर ते भरायचं आहे, नाही तर त्याची काय आवश्यकता नाही. त्याच्यानंतर खाली I agree करायचं आहे आणि सेव्ह डिटेल्स करायचे आहेत. त्यानंतर तुमचा हा ॲप्लिकेशन नंबर असा सबमिट होईल, त्याला ओके करा. आता याच्या पुढचे प्रोसेस आहे ते डॉक्युमेंट अपलोड करायचे. तर इथं शॉपला सिलेक्ट करायचं आहे आपल्याला आणि इकडल्या साईडला आपण जे नवीन आता रजिस्ट्रेशन केलेलं आहे पहिला ऑप्शन तो सिलेक्ट करायचा आहे आणि सर्च करायचा आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला इथेच पहिल्या साईडला ऑप्शन येईल, तिथे अपलोड डॉक्युमेंट करा. तुमचा फोटो लागेल, तुमची सही लागेल, आधार कार्ड लागेल, एक सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म लागेल आणि तुमचा दुकानाचा मराठी बोर्ड असलेला दुकानाचा फोटो लागेल. तर तो तिथं तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. मी ऑलरेडी सगळे सिलेक्ट करून ठेवलेलं आहे. मी इथं सही सिलेक्ट करतो आहे. त्यानंतर मी इथं आधार कार्ड टाकेल त्याचं. सेल्फ डिक्लेरेशनमध्ये मी सेल्फ डिक्लेरेशनचा फॉर्म ऑलरेडी भरलेला आहे, त्यामुळे मी ते तिथं अगोदर टाकून देईल. त्यानंतर मी दुकानाचा इथं ॲक्च्युअल फोटो जो आहे तो फोटो इथे मी टाकून देईन आणि त्यानंतर मी ते साईज कमी असल्यामुळे ती साईज तिथं बसत नाही आहे, त्यासाठी मी दुसरी साईज घेऊन तिथे तिथे टाकेल, तो तिथे बसून जाईल. त्यानंतर मी ते अपलोड डॉक्युमेंट करेल. त्यानंतर आता ह्याच्यानंतर तुम्हाला पुढे पेमेंट करायचं आहे. पेमेंट हे खूप कमी असेल, 23 रुपये 23 रुपये 60 पैसे, तर ते पेमेंट तुम्हाला तिथे करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे ऑप्शन सिलेक्ट करू घेऊ शकता, तुम्हाला कशा प्रकारे करायचं आहे. IMPSमधून करा, सगळं सोपं जाईल. त्यानंतर तुम्ही इथं प्रोसेस्ड पेमेंट करा. त्यानंतर तुम्ही इथे QR, UPI कोण्याही माध्यमातून पेमेंट करू शकता. तर मी UPI QRमधून करत आहे. तिथं तुम्ही त्याला स्कॅन करा आणि डायरेक्ट पेमेंट करा. डायरेक्ट पेमेंट केल्यानंतर तुम्हाला हा असा समोरच्या साईडला ऑप्शन दिसेल. आता तर आपलं पेमेंट झालेलं आहे. इथं आपलं पेमेंट झालेलं आहे. पेमेंट झाल्यानंतर आता आपण बघू शकता आपलं लायसन इथं तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला इथे काय करायचं आहे, डॉक्युमेंट डाउनलोड फॉर्म आणि डाउनलोड रिसिप्ट यावर क्लिक करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही आता इथे हे आपलं शॉपॅक्ट लायसन्स तयार झालेलं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे आपलं शॉपॅक्ट लायसन्स तयार करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या इतरांनाही शेअर करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.